नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
ताई म्हणजे शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय विद्यापीठ. गणेश सवंडकर. खांडेगाव येथील शाळेत उज्ज्वलताई तांभाळे यांचा वाढदिवस साजरा. शुभेच्छा देताना विद्यार्थीही झाले भावनाविवश. भारतीय जनता पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा उज्ज्वलाताई तांभाळे यांचा वाढदिवस शनिवारी शहरात व तालुक्यात विविध ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. खांडेगाव येथील स्वर्गीय रमेश वरपुडकर शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त करताना ताईंनी ग्रामीण भागात शाळेच्या रूपाने ज्ञानाचे दालन उघडून गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षण उपलब्ध करून दिल्याचे सांगितले. एक विद्यार्थिनी आपलं मनोगत व्यक्त करताना अक्षरशः भावनाविवश झाली. तिला आपले अश्रू रोखता आले नाहीत. यावेळी उज्ज्वला ताईंनी तिला जवळ घेऊन समजूत काढली. यावेळी उपस्थित शिक्षकांनी मनोगत व्यक्त केली. गणेश सवंडकर यांनी ताईबाबत बोलताना ताई या शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक व राजकीय विद्यापीठ असल्याचे सांगून त्यांचा आमच्या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी शाळेच्या कार्यक्रमात नेहमी सहभाग घेऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात असे म्हणाले. कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
क- मंडळ करंजाळा संचलित कैलासवासी रमेश वरपुडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खांडेगाव व वाखारी या दोन संस्थेच्या अध्यक्षा आमच्या ताई अ, उज्ज्वलाताई विजयप्रकाश तांबाळे यांचा आज आम्ही आमच्या शाळेमध्ये एक उत्साहामध्ये वाढदिवस साजरा केलेला आहे. ताईनं शून्यामधून विश्वनिर्माण करून एक ज्ञानाची गंगा खांडेगाव शाळे खांडेगाव गावामध्ये आणि वाखारी या गावामध्ये अ, आज जवळपास सव्वीस वर्ष झालेली आहेत. ज्ञानदानाचं आम्ही ताईच्या या नियंत्रणाखाली कार्य काम करीत आहेत. तसंच ताईनं शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर सामाजिक असेल, राजकीय असेल, वैचारिक असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, कोणत्याही कार्यक्रमामध्ये आम्हाला सतत आमच्या कर्मचाऱ्याला सहकार्य केलेलं आहे. ताईनं ज्या ज्यावेळेस आम्हाला काही अडचणी आलेल्या असतील त्या अडचणीचा काय केलेलं आहे, आम्हाला सर्व गोष्टी समजावून घेतलेल्या आहेत, सांगितलेल्या आहेत. आणि त्यानिमित्ताने आज आम्ही या शाळेमध्ये आमच्या ताईचा हा विद्यार्थ्याच्या वतीने इयत्ता दहावी, इयत्ता आठवी आणि नववी या विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, एक वाढदिवस साजरा केलेला आहे. ताईनं शैक्षणिक क्षेत्रातच नाही तर राजकीय क्षेत्रामध्ये आज भाजपच्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत. तसेच पी डी सी या बँकेवर जवळपास पाच वर्षे त्यांनी कार्य केलेलं आहे. कामगार कल्याण मंडळ याच्यावर सुद्धा त्यांनी काम करत असताना बऱ्याच आपल्या तालुक्यातल्या मुलांना नोकरीला लावलेलं आहे. एवढंच नाही तर पंचायत समितीच्या सभापती असूनसुद्धा आज ते अविरत या राजकीय क्षेत्रामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये मोलाचं कार्य करीत आहे. तर त्या वाढदिवसानिमित्त आज आमच्या शाळेमध्ये कैलासवासी रमेश वरपूडकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खांडेगाव इथं विद्यार्थ्यांच्या वतीनं आणि शिक्षकांच्या वतीने आम्ही काय केलं आहे, हा ताईचा वाढदिवस साजरा केलेला आहे.
खरोखर मी एक गावकरी या नात्यानं एक शतशः ऋणी राहील, कारण एक विद्येचं माहेरघर आमच्यासारख्या एका खेडेगावात तिथं आणलं, आमच्यासारख्या गरीब कुटुंबातील मुलांना इथं त्यांना विद्या घेण्याचं काम होत आहे. आणि थोडंसं भावनाविवश झाले आहे, असू द्या.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.